जा दिल्या घरी 1,05,000, 1,05,000.
छोटू शेठ नमस्कार.
नमस्कार.
जोडीचा व्यवहार चालू आहे का?
हो चालू आहे.
हा.
ते आपल्या नावावर आलेले कवळाण्याचे.
नावावर आले. हा.
दादा नाव सांगा तुमचं.
वसंतराव भांबरे, कवळाने.
हा. कुठले?
पूर्ण नाव सांगा दादा तुमचं.
वसंतराव भांबरे.
कवळाने, निंबायती, मालेगाव, सयाजीराव महाराजांचं जन्मस्थान.
हा.
जन्मस्थान. ते आपल्या नावावर आलेले.
बरोबर.
2 दिवसापासून व्यवहार होता.
हा.
त्यांचे बैल देऊन ते 11,000 म्हणताय. मी त्यांना 45 बोललो होतो, 45चे 41 बोललो आणि साहेबांना आपल्याला मनापासून द्यायचं आहे आणि ते आपल्या नावावर आलेले आहे म्हणून आपण त्यांचं मनापासून धन्यवाद अभिनंदन करतो.
बैल देऊन. हा. नावावर आले आपल्या.
हो
हा.
त्या नावावर आले.
हो, नावावर आलेले म्हणून त्यांनी हिशोबानं मागाव.
हा.
मी पैशाची लालच करणारा माणूस नाही आहे.
बरोबर. बरोबर.
हे भाऊ सानप का?
हो, सानप, भूषण सानप.
हा सांगा.
त्या तुमचा नंबर गेला होता, या भाऊला फोन लावून तुमचा नंबर घेतला मी, बरोबर आहे ना भाऊ?
हो बरोबर बरोबर.
हो.
हो, तर म्हणूनच म्हणतोय
मग सांगा बरं तुम्ही आता.
हा.
आपल्या नावावर आलेले, नावावर आल्यावर आपणही परत जाणार नाही आणि त्यांना बैल देऊ.
हा. हा.
फक्त त्यांनी हिशोबानं मागाव भामरे साहेबांनी, आणि आपणही त्यांना मनापासून देणार आहे.
बरोबर. नावावर आले तर देऊन टाका त्यांना. हा.
बोवणी त्यांच्या हाताची आहे, त्यांनाही मनापासून आपण बैल देणार आहे.
बरोबर. हो.
राम राम दादा, हे
आपली जोडी पण चांगली आहे.
हा, जोडी एक नंबर आहे, मोठं माप आहे.
पाहुणे आलेले आहे त्यांच्या बरोबर.
हा.
या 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 या.
तुमच्याकडनं त्यांचा नंबर घेतला.
बरोबर.
हो, फोन आला होता त्यांचा.
हो
हा.
आला होता का नाही?
हो.
हो. आता हे याई बुवा आहे आडगावचे, तालुका चाळीसगाव, आडगाव देवळीचे.
हा. आडगाव देवळीचे.
हे दादा पण नाव सांगा दादा.
आडगावचे, आडगाव युवा विठ्ठल पाटील.
हे भाऊ विठ्ठल पाटील. तुमचं नाव सांगा दादा. अरुण वसंतराव पाटील.
अरुण वसंतराव पाटील.
आता हे याई आहे दोघं बी.
हा.
आता मी पण समजा भाऊच आहे, आमच्याकडून हे आमची याई आहे असं समजून चला.
भाऊचे. हा. हा.
तर याईंनी मलाही मारायचं नाही, त्यांनाही नाही, याईला त्या हिशोबाने यांच्या शब्दाला मान देऊन आपण थाप मारणार आहे.
हा. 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 थाप मारणार आहे.
हो, त्यांचंही नाही.
हो.
लोक मुलींकरता काही करता, छोटू शेठ बैल सोडत नाही. आता काय
असं आहे का?
हो नाही नाही, काही विषय नाही, आपण द्यायचे बैलांना,
करायचं?
हा.
आपणही देणार आहे, काही विषय नाही.
चला बोला बोला.
बोला.
चला.
हे बघा, 2 मिनिटं ऐकून घ्या साहेब, भामरे साहेब.
नाही हो.
11 आणि 21 म्हणू नका, तुम्हाला विनंती करून सांगतो. फक्त मला मनापासून द्यायचे तुम्हाला. हा
बघा छोटू शेठ, तुम्ही द्या नका द्या, 15 थाप मारा, नसेल तर जाऊ द्या.
हो, बोला बोला बोला, काय अडचण नाही.
बस बस, संपला.
जाऊ द्या नका म्हणून साहेब, तुमच्या सारख्या माणसाने जाऊ द्या म्हणून चालणार नाही.
संपला. नाही नाही नाही, मग आता काय आहे?
तुमच्या नाही ना, भरोसा करा फक्त.
आता योग्य सांगा. नाही नाही, एकदम योग्य, एकदम योग्य.
तुमच्या सारख्या माणसांना 15वर नाही ना, फक्त हे बघा, असं म्हणू नका.
मारा मारा थाप. चला, नसेल तर मग जाऊ द्या, तुमचं नुकसान नका करा, तुमचं नुकसान करू नका.
तुम्हाला मनापासून मला बैल द्यायचे आणि तुम्ही जर म्हणत असाल का जाऊ द्या, तर मग गाडी जाणार आहे पुढं, गाडी थांबणार नाही.
हा. बरोबर. नाही.
परंतु आपल्याला थांबून त्यांच्यासाठी आपल्याला वेळ देऊन 1 तास गाडी थांबवणार आहे आपण.
नाही नाही नाही, माझं सांगायचं.
बरोबर.
हा, कारण की माणसाची किंमत असते.
किंमत असते आपल्याकडे.
हा, म्हणूनच आपल्याला मनापासून बैल द्यायचे.
हा. द्यायचे.
हा,
इकडे या शेठ बैलांकडे.
चला, मारा थाप, मारा थाप.
या इकडे या, बैल या, या इकडे या. बरोबर चौकन बाई.
घे रे भाऊ.
हा, नाही, 2 मिनिटं.
नाही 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 नाही,
मी का ना बाबरे साहेब, या दादा इकडे या ना, पुढे या ना, पुढे या ना दादा.
हा.
त्यांनी 15 सांगितले.
हा.
आशा प्रत्येकाला असती आणि भामरे साहेबांना आपल्याला बैल मनापासून द्यायचे आणि जोडी पण चांगली आहे.
बरोबर. मनापासून द्यायचे. चांगली जोडी.
जोडी तर आपल्याला त्यांचे 2 बैल देऊन ते 15,000 म्हणताय, मी 31,000 म्हणलोय.
हा. 31,000.
हे फक्त बोवणी त्यांच्या हाताची आहे म्हणून आपल्याला म्हणून बैल मनापासून द्यायचे.
बोणी त्यांच्या हाताचे द्यायचे.
हा
वापस मारा लागल.
बर, ठीक आहे.
15,000 एकदम योग्य आहे.
2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं दादा. मी काय म्हणतो भामरे दादा, हे फक्त मनापासून तुम्हाला जर आवडते असतील तर मी 2-5 हजाराची किंमत करणारा माणूस नाहीये.
मनापासून आवडले, मनापासून आवडले.
मी काही माणसाला बोललेलो नाहीये. फक्त बोवणी तुमच्या हाताची आहे. मला 25 बैला दिवसभर विकायचे आणि तुमच्या आशीर्वादाने बैल माझे विकणार आहे सगळे. म्हणून तुम्हाला सांगतो, 5,000साठी बघू नका. हा 21,000 शब्द गेलेला आहे.
आम्हाला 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 ऐकून घ्या छोटू शेठ, आम्हाला बैलांपेक्षा छोटू शेटवर जास्त विश्वास आहे.
मी काय म्हणतो, हा बोला बोला. बरोबर बरोबर, ठीक आहे, मान्य करतो मी, काही विषय नाहीये.
बरोबर आहे. छोटू शेट आणि अनवर शेठ 15,000 रुपये थाप मारा, एक मारा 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 तुम्ही मारा हो.
माझं ऐका ना, माझा इतकं वेळ मी काय म्हणतो, बैल पण चांगले देतो. माझं ऐका ना साहेब, माझं ऐका ना प्लीज.
जाऊ दे. काहीच ऐकू नका, प्लीज.
मी काय म्हणतो, 2 मिनिटं तुमच्या शब्दाला किंमत देणारे माणसं आहे आम्ही, म्हणूनच म्हणतो.
नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. मी तुमच्या शब्दाला किंमत दिली, 4,000 वाढत. हो सानप साहेब, सांगा ना तुम्ही काय राव,
काय हो, त्यांनाही मन नाराज आहे त्यांचं. ते म्हणताय का एक साहेबांनी, भामरे साहेबांनी 31,000 यावर करायला पाहिजे होता
का बरं मन नाराज आहे?
थोडा जवळ या तुम्ही पण या जवळ.
का भूषण दादा
हा बरोबर.
नाही नाही, आले आले साहेब.
त्यांनी. हा, म्हणून म्हणतो मी का त्यांना मनापासून आता मुलाचा शब्द गेलेला आहे खलील शेठचा, 21,000 हा शुभ आकडा आहे,
हा. हा हा.
मी काय म्हणतो, 15,000 त्याच्यापेक्षा बी शुभ आहे. मी
हा.
शुभ आहे.
11 त्याच्यामुळेच सांगितलं होतं, पण ते नाविलाज म्हणून त्यांनी 5
बरोबर आहे.
आणि जर मला जर 41 31,000 दिले तर परमेश्वराने दिले भरपूर, तर 2-5 हजार रुपये आम्हाला पोटासाठी पाहिजे होते.
वाढ चार चार. मी काय म्हणतो, भरपूर आहे. देवाने इतकं छोटू शेट अख्ख्या महाराष्ट्रभर नाव आहे.
हा नाही हो, बरं ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये नाव आहे ते म्हणताय,
काय सांगतो तुला, मग
हा.
अभिनंदन आहे
महाराष्ट्रभर नाव आहे त्यांचं.
हो ना.
आणि खरोखर आहे, काही विषय नाहीये.
हा.
मग
आणि म्हणूनच आपण त्यांना मनापासून 21,000 रुपये सांगितलेले आहे.
त्यांनी जोडी यांनी जोडी 3 दिवसापूर्वीच मला पाठवली.
महाराजी मनापासून ताप.
ते म्हणे माझ्याकडे या, माझ्याकडे.
हो
बरोबर.
मी येत होतो का?
बिलकुल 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 बिलकुल, बोललो बोललो, हो हो, काही विषय नाही.
मी येत होतो का? मी येत नव्हतो का? नाही, मी काय म्हणत होतो, गाडी बैल पाठवून द्या, माझे
नाही असं नका म्हणून येत नव्हते तुम्ही.
पाठवून द्या.
हा
हा,
पाठवून देतो बस.
हा भरोसा होता, हा भरोसा होता,
भरोशावर भरोसा होता.
तुम्ही नाक नाक मला एवढं
परंतु शेवटी कसं आहे,
हा.
थकवलं तुम्ही.
नाही आले ना म्हणूनच.
हा.
नाही नाही, बरोबर आहे. 15 नाही नाही, 15
18,100.
2 मिनिट ऐका ना, ऐका ना, मला ऐका, नाही तर इथलं मी लई धरणार माणूस नव्हतो.
मारा, चाल मारा.
2 मिनिटं फक्त भरोसा ठेवा ना.
मला माहिती आहे तुमच्यावर भरोसा.
इथली गिसगिस करणार, इथली गिसगिस करणार माणूस नाही तुम्ही. मला पैसा 1000 आणि 2,000 कुठे जात असेल कुठे येत असेल, फक्त मनपासून द्यावा नाही. तुम्ही 21,000 शुभ आकडा बरोबर छे, तुम्हाला मान्य आहे का?
मी मनापासनं नाही, मी 15च्या वरती नको.
फक्त एवढं बोला 21,000 वर. बापरे, मग असा विषय आहे, तुम्ही व्यवहार करा ना दादा, ते थोड्यासाठी नाराज करताय
घ्या, महाराष्ट्र करा करा करा. काय नाही, तू छोटू शेठ
एक शब्द बोला तुम्ही दोघे.
फक्त ना.
नाराज करतायत,
हा.
नाही नाही नाही, बिलकुल नाही साहेब, भामरे साहेब बिलकुल नाही, तुमची इज्जत आहे.
छोटू शेठ करतायत आपल्याला.
तुम्ही माझ्या दावणीला आले म्हणून मी 21,000 रुपये फायनल सांगितले.
सेठ, तुम्ही किती सांगितले हो? किती सांगितले तुम्ही? 21 त्यांचे बैल देऊन आणि तुम्ही हो दादा
हो हो, आणि ते 15,000 म्हणताय भामरे साहेब.
15 ते छोटू शेठ तेवढ्यासाठी नाराज करतायत, सांगा तुम्ही.
नाही, मी नाराज करणारा माणूस नाहीये. तुम्ही 15 काय 11 बी दिले तर मी करून घेईल, मग तो विषय नाही.
नाही, करा.
मी काय म्हणतो सेठ, त्यांचे पण राहू द्या 15 आणि तुमचे बी 21 राहू द्या, 17,000 मध्ये टोक.
फक्त हा बर 17,100 तुम्ही म्हणताय बा असं.
हा चला चला, 17,100 घ्या आता.
बरं, आता 4,000चं नुकसान होतंय भामरे साहेबांमुळे माझं. ठीक आहे, काही विषय नाही, बोवणी त्यांच्या हाताची आहे. मान्य आहे दादा तुम्हाला? मान्य आहे?
मान्य आहे, द्यायचे.
बरं, द्यायचे. हा, हे 17,100 आता सांगितलंय दादांनी, म्हणून आपण बोवणी करायची म्हणून 17,100 वर दिलेले.
हो, दिलेले.
जा, दिल्या घरी
सुखी राहा.
1,05,000, 1,05,000. हे एक पाचची थाप आहे, त्यांचे बैल कमी जाणार आहे, फक्त आपल्याला मनापासून द्यायचे होते म्हणून ही थाप मारलेली आहे.
एक पाचची थाप आहे. बरोबर.
17,100 त्यांनी घेतलेले. या इकडे नाव सांगा तुमचं, नाव सांगा.
या इकडे नाव सांगा.
या पुढे या, या दादा इकडे या.
जाऊ दे त्यांना, द्या करा.
एकदा सांगून दिले.
तुम्ही बी सरळ सर करा.
घ्या हातावर हात घ्या.
घ्या बैल, घ्या तुम्ही, घ्या बैल तुम्ही घ्या.
काय बोलता?
बोललो ना
किती घेता शेवट?
शेवट सांगितलं ना तुम्ही.
किती किती मागितल्याबद्दल धन्यवाद केलं पाहिजे. 96ला मागितले त्यांनी, त्यांचे आभारी आपल्या दावणीवर आले, मागितलं, काही हरकत नाही. दादा ही तुमची नोट, काही हरकत नाही, मागितल्याबद्दल धन्यवाद. एकदा आणि 96, 14,000चा फरक आहे.
हा,
पण त्यांना काय बोलतो, बोला व्यवस्थित तुम्हाला.
मी काय म्हणतो, तुमच्या नावाने आलेले वापस जाऊ द्यायचं नाही गिऱ्हाईकाला, असं कधी करायचं नाही.
असं?
काय झालं एवढं तेवढं जा नोट द्या दादा.
अरे बाबा, त्यांना एकदम मी स्पष्ट सांगितलं 1,10,000,
हा, ते एवढ्या म्हणताय,
ते म्हणता 96,000ला ठिकाणी.
एवढं तेवढं मांग पुढे सारखा जा, नोट द्या दादा, इकडं वापस जायचं नाही. काय करायचं असं सांगा जरा, काय करायचं असं जाऊ द्या फक्त.
बर,
काय करायचं आहे फक्त या असं रेल्वे तिकीट जाऊन द्या त्यांना, आले तुमच्या नावाने तर.
असं बरं 1,07,000.
हा,
नाही,
मग किती घ्यायचे काका?
शेवट सांगितलं.
शेवट म्हणजे असं नाही शेवट, एवढं तेवढं मांग पुढे कुठे तरी बसलं पडतं आपल्याला रेल्वे तिकीट पाडल्यानंतर. केवढ्याला घ्यायचे?
झालं मग घर पोच करून.
समजा होईल ते 31ला घ्या तुम्ही, घरपोच करून येईल. केवढ्याला घ्यायचे एकच सांगा मला.
एक 10 सांगत नाही, 31 पुन्हा सांगा, तुम्ही सांगा.
ठीक आहे दादा, हे सोडा समज एक पाचला पहिले त्या मन मोकाईने आले तुमच्या नावाने, जा हा, द्या जा.
असं
आले ते इथपर्यंत, जा आले ते इथपर्यंत आले तुमच्या नावाने तर. दादा मी काय म्हणतो, गोरं चांगले मारा ताप.
1,11,000.
द्या दे रे त्यांच्या पैसे दे रे गोरे रे, एवढ्या लांबून आले तुमच्या नावाने तर. हे घ्या दादा, तुमच्या नाव एवढ्या लांबून आले तुम्ही सर.
हो दादा, अरे तुम बाजू काढो थोडा.
हे घ्या, काळजी हे घ्या, सोड, ए सोड दादा,
1.11 फक्त 1.5 ला दिलेले.
हे घ्या, काही टेन्शन नाही घ्या.
एक पाचला दिले.
हा
एकदा हे ना 10 वर्षात धडे काहीच नाही, गरीब आहे.
सांगा, नाव सांगा पवार साहेब, तुमचं नाव सांगा. इकडे घ्या, पुढे घ्या, पुढे घे, असे घे.
एक आहे बेटा.
ए, दोन जणांच्या दोन हातात घ्या, दोन.
हातात घ्या.
बस बस, राहू दे उभे. या इकडे या. ओ, तुमचं नाव सांगा, इकडे या.
ओ दादा, पुढे या.
व्यवहाराला थोडा ब्रेक आलेला आहे.
हा.
1-5ला बैल दिलेले, पण त्यांची चर्चा चालू आहे.
हा. चर्चा चालू आहे.
हा, नाही सांगितलं त्यांची नोट वापस देऊ.
बरोबर.
हा, 1-5ला व्यवहार झालेला आहे आणि शेवटी कसं आहे, त्यांची घरची चर्चा, मंडळीची चर्चा चालू आहे.
बरोबर.
एक 5 मिनिटाचा ब्रेक आहे.
हा.
ब्रेक के बाद.
पुढं जाणार नाही असं नाही म्हणायचं. घेणार होते बैल, पण तुम्ही डायरेक्ट ताळमेळ सोडून थाप मारायला लागले.
अरे नोट तुमची आहे काय? इकडे बोलवा ना त्यांना.
हा, ठीक आहे ना. नाही ना, ते 96 वर नाही होणार.
अरे इकडे बोलवा ना त्यांना.
नाही, बोलवायचं काही विषय नाही, पण मग तुम्ही ठेपे ठेपे बोलले नाही काय आता.